बोल बोल.
आई गिरमादेवी मला म्हणा, आई गिरमादेवी तुझी लेकरं आज तुझ्या नावाच्या टी शर्टने आज नवीन सुरुवात करतात दरवर्षीप्रमाणे आणि यावर्षी नवीन सुरुवात करतायत आणि त्यांचं हा क्रिकेटचा खेळ मोठ्या उत्साहात, जल्लोषात आणि आनंदात यापुढे हो अशी तुझ्या चरणी प्रार्थना करतो. आणि सर्वांचं रक्षण कर. खेळताना सर्वांच्या खेळीमेळीत सगळा खेळ झाला पाहिजे आणि खेळत असताना या सगळ्या तुझ्या लेकरांचं रक्षण कर आणि तुझ्या नावाचा जय जयकार कर, एवढी तुझ्या चरणी प्रार्थना. आई गिरमादेवी माते की जय. महाराज की जय. श्रीफळ देतोय ते मान्य करून घे.
गिरमादेवी माते की जय. गणपतेश्वर महाराज की जय.
गणपती बाप्पा
प्रभू रामचंद्र की जय.
मधून घे मधून घे मधून मधून घे. ए आप घ्यायची फुल घ्यायचे.
जराशी बाहेर घे,
1 किलो आणले. इथे 1 किलो पण नकार होता, नकार.
अरे एकत्र टाकलाय म्हणून
ए भंडाचा बॉल घे तिथलं. ठेवले हे काय दोन, हे काय दोन.
एकदम खतरनाक.
हे बघ, जागा पकडून बसलो.
नाही
आम्ही पण येतो ना.
गणपती मंदिर असं इथून
बस.
रे बाबा, चांगलं हे कर, चांगलं घे, पाहिजे तर अजून घे थोडं.
मिक्स ना.
फुलं दे.
कर व्यवस्थित.
हे घे ना, घे तांदूळ आहे.
तर काय ना पुसायचं आता लगेच.
इथे दे दुर्वा.
ए त्याला देव रामू आता बघ तिकडे.
अरे हळद पण लाव.
हा मिक्स केलेलं.
तुला तुला हा, बस दिसायला पाहिजे रे बाबा.
कमला लाव पाच.
कमला उभे लाव, उभे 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 उभे.
आता व्यवस्थित काढा, कोणी व्हिडिओ काढतात.
अरे लांब लांब व्हा, मग व्यवस्थित व्हिडिओ. त्याचा चालूच आहे, शिव बिव देऊ नको.
बॉलला एक टिपकी काढ.
इतनाच मारता.
हे त्या थांब म्हणायचं जरा.
अरे ते काय केलं मंडळा?
वाट लावलं ना याला पाठी. अरे नाही नाही.
कुठली घालू?
दोन्ही सर्व
अर्धा अर्धा घर म्हणजे कट करताय, लाव
हा बंड्याच दे,
सगळं लावू.
जॉईन करताय.
सुनीलाच घे.
सुनील पेड आहे घे.
जा ये अगरबत्ती लावाय.
इथे ये.
ये ये ये
सुनील
अरे ये रे सुनील दादा पटकन.
सगळ्यांनी करा. हा, मागे मागे काय राहतो?
हे बघा ते साईड कोणाला.
ये मग.
चल पटकन.
मागे मागे कसं राहतो?
दे माचीस, दे माचीस दे.
ऐकायला येत.
माची कुठे म्हणल्या?
वाजलं.
मालवणी पद्धती तारा नको राव.
मी पहिल्यांदा
मालवणी पद्धत नको रे, जी आपली पद्धत आहे.
कार्यक्रम मी आज यावर्षी बघतो, पुढच्या वर्षी
नाही गारा ना कसा
माचीस दे.
हात जोडायचे.
हे रामाला तांदूळ घेतला.
राम राम
ते असरा असरा असरा.
इथे ठेवायला लागेल ना निवे.
या घे फुलं. फुल नाही, फुलाचे पाकळ्या.
बारापात उभं केला नाही.
काय करतो?
अरे हात बाजूला लावलो.
प्रशांतने आपली एक एक वर्ष भारी गारा.
पद्धतशीर करा, नंतर माहित पडे हे नाही.
नीट करा रे.
आता वसंत एक नारळ तू फोड,
देवीच दाखवा देवीला.
सुनील हे घे, हे घे.
टोपी काढ वसंत, ये टोपी काढ.
सुनील हे घे, तांदूळ घे.
हे घे, हे तांदूळ फुलं दे मला.
बॅटी दे.
जरा
तू नको अजिबात येऊ नको ते.
आता जा.
नाही सांगत नाही तुम्हाला, मला मेन माणसं.
ये कागदाव तेव्हा चालेल.
चालेल.
हा, त्याच्यावर ठेवायचं.
हा, बस झाली.
नाही, बस बस बस.
त्याच्या मनानंतर
त्याच्यावर
नारळ ठेवा.
आता नारळ थांबा, नारळ या दोघांनी फोडून दे एक एक.
नारळ ठेवा.
हा, चालेल. इथं हे काय?
लागला लागला.
आई गिरमादेवी मला म्हणा, आई गिरमादेवी तुझी लेकरं आज तुझ्या नावाच्या टी शर्टने आज नवीन सुरुवात करतात दरवर्षीप्रमाणे
अरे जा.
अर्जा.
आणि यावर्षी नवीन सुरुवात करतायत आणि त्यांचं हा क्रिकेटचा खेळ मोठ्या उत्साहात, जल्लोषात आणि आनंदात यापुढे हो अशी तुझ्या चरणी प्रार्थना करतो. आणि सर्वांचं रक्षण कर. खेळताना सर्वांच्या खेळीमेळीत सगळा खेळ झाला पाहिजे आणि खेळत असताना या सगळ्या तुझ्या लेकरांचं रक्षण कर आणि तुझ्या नावाचा जय जयकार कर, एवढी तुझ्या चरणी प्रार्थना. आई गिरमादेवी माते की जय.
धोपेश्वर महाराज की
हे श्रीफळ देतोय ते मान्य करून घे.
गिरमादेवी माते की जय.
गणपतेश्वर महाराज की,
गणपती बाप्पा
प्रभू रामचंद्र की
जय. ए कल्प्याला दे. पतू कोण आहे? कल्प्या आहे ना, कल्प्याला दे जर.
मोठं लागलं नाही ना.
खोबरं पाहिजे, खोबरं घे. गिरमादेवी मातेला वंदन करून आज आपलं ते उद्घाटन झालेलं आहे आणि आपली नवीन टीम उभी करतोय आम्ही. तर आमचे आता जुने प्लेयर आहेत रामचंद्र जोशी, वसंतदा, तर सुहासदा, हे आपल्याला चार शब्द काहीतरी सांगतील. नवीन पोरांना टीम उभी केली आहे, तर आम्हाला थोडंसं सहकार्य करा.
धन्यवाद रुपेश. गिरमादेवी मातेच्या चरणी वंदन करून आज या ठिकाणी आज ह्या क्रिकेटचा हा शुभारंभ आज तुम्ही केलेला आहे, त्याबद्दल मोठ्या आनंदाने, उत्साहात, जल्लोषात हा शुभारंभ तुम्ही केला आहे, त्याबद्दल सर्व क्रिकेटप्रेमींचे धन्यवाद देतो सगळ्यांना. आणि हा कार्यक्रम ज्या वेळेला करतो, कोणताही कार्यक्रम करतो, तेव्हा त्या कार्यक्रमाला ज्या दिवशी असतो त्या दिवशी भरपूर उपस्थिती असते, पण त्याच्या आधी जी मेहनत घ्यावी लागते ते ठराविकच लोक असतात. आणि मला वाटतं ह्याचे जास्त श्रेय राजेश जोशी यांना जातं मी देईन आणि त्यांनी जास्त मेहनत घेतली. प्रत्येक वेळेला व्हॉट्सअप ग्रुपवरती सगळ्यांना ते उत्साही करत होते, उत्साही, गरम नाही म्हणणार शब्द वापरणार मी, पण उत्साही करत होते. वातावरण निर्मिती होत होती, त्यामुळे लोकांच्या लक्षात येत होतं. आणि आज मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी या शुभारंभ क्रिकेटच्या ओपनिंगला तुम्ही आलात, त्याबद्दल सगळ्यांचे गिरमादेवी आई गिरमादेवी धोपेश्वर संघाच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि मी एक सांगेन की क्रिकेट असा हा सांघिक खेळ आहे. या सांघिक खेळामध्ये काय होतं की सगळ्यांचं त्याला एका एक वन मॅन शो कधी होत नाही. कधीतरी एखादी अशी मॅच होते की वन हँड घेऊन जातो, जशी आत्ता परवा दिवशी झाली होती. मला वाटतं तो वर्मा त्याने एक बाजूने मॅच घेऊन गेला होता आणि पाकिस्तान हरली होती. तसा विषय नाही, तर प्रत्येकाचं योगदान हे महत्त्वाचं असतं. ज्या वेळेला आपल्याला आपण आता कसं आहे की 4 षटकांचा सामना असतो, 4 षटकामध्ये आपल्याला एकच ध्येय पाहिजे की जेव्हा जेव्हा क्षेत्ररक्षण तुम्ही करता त्यावेळेला तुमच्या बॉलरकडे आणि त्या बॅट्समॅनकडे लक्षात आलं की माझ्याकडे बॉल कधी येतोय, एवढं तत्पर राहिलं पाहिजे की आपलं खेळायचं म्हणून खेळतोय, बाउंड्रीवर उभा आहे, तो गळाटला आहे, असं नाही झालं पाहिजे. त्याच्यामध्ये जोश असला पाहिजे, 4 षटकामध्ये तो असला पाहिजे आणि आपल्या संघासाठी चांगलं योगदान आपण दिलं पाहिजे. मी बरंच काही बोलू शकतो, पण आता वेळेच्या अभावी मी थांबतो आणि सगळ्या मला इथे तुम्ही बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
त्यानंतर आपले वसंतदा, सुभाष आहेत, तसेच जे पहिले आपले अध्यक्ष होते आजी माजी, ते आता बोलतील या विषयावरती.
धन्यवाद. आई गिरमादेवीला वंदन करून प्रथम इथे सर्वजण आले त्यांचे मी आभार मानतो, कारण का हे उद्घाटन आपल्याला करायचं होतं, सर्वांना मिळून करायचं होतं, कारण का एक येतो एक नको असं नव्हतं. आणि खरंच आज जवळजवळ 20-25 जणांची उपस्थिती झाली, हीच मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. आपण जे नवीन जर्सीमध्ये आता उतरणार आहोत, ह्यामध्ये आपल्याला कमीत कमी 2 ते 3 ट्रॉफी मुंबईला मारायच्या आहेत. आपण जास्त जिद्द नाही करायची. पहिली गोष्ट म्हणजे प्रॅक्टिसला सर्वांनी यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जास्त जास्त रुपया झाला, तेजा, दिन्या, त्याच्यानंतर तात्या झाला आपला रोहित, सुनील पाशाने, त्याच्यात दुर्वा जोशी झाले, भरपूर जण आहेत.
दुर्वास.
प्रतीक आणि मुकेश इथे त्यांची एक्झाम असल्यामुळे आले ना, त्यांनी जास्त जोर दिला पाहिजे. तुम्ही स्वतःला प्रॅक्टिससाठी उतरवा मैदानात आणि बाकी काय सहकार्य असेल तर ते आम्ही नक्की असू. एवढे बोलतो आणि थांबतो.
त्यानंतर आपले लाडके योगेश जोशी दोन शब्द बोलतील.
इंग्लिशमध्ये बोल.
सुनील, तू सांग काहीतरी, पागल आहे की.
आपले एक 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 फक्त बोलायचं होतं थोडंसं. हे आपले धडाडीचे कार्यकर्ते राकेश जोशी थोडे दोन शब्द सांगतील.
बस नमस्कार, सगळ्यांनी चांगले खेळा आणि ह्या वर्षी आपलं टीमचं नाव आणि आपल्या गावाचं नाव, आपल्या देवीचं नाव हे क्रिकेटद्वारे, क्रिकेटमार्फत आपण खूप उंचावरती नेलं पाहिजे, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि सर्वांनी नीट आपली काळजी घेऊन खेळावी आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवाव्या. धन्यवाद.
आई गिरमादेवी माते की जय.
मान वसंत जोशी यांना मिळालेला आहे 2025-26.
पहिला ओपनर.
बघूया पहिलाच बॉल काय खेळतोय सुभाष पाष्टे वसंत जोशी करून.
मला बॅटिंग
मला पण गेला किपरला. पहिले कतार एडिशन घेऊन खेळतोय वसंत जोशी आणि सावकाश टाक रे, बॅटीत लागू त्याच्या बॉल. ओ, पहिलाच बाउंड्री गेलेला आहे. स्लोमो होईल ना.
थांब थांब, एक बॉल खेळून दे. आहेत माझ्याकडे अजून एक आहे.
आणि आता आलेल्या धडाडीचे बॅट्समॅन, त्यांनी एक काळ गाजवलेला होता, ते सुहास पाष्टे. बाउंड्री मारायला पॉइंटला योगेश जोशी.
अरे होणार ते नवीन आहेत ना बॅट.
दोन बॉल हायचा त्याच्या कुठे गेला दुसरं? परवा मी आलो तर गेला संडे होता मी.
त्याच्यानंतर उडून पडला.